मित्रांनो, इथे एक शेतकऱ्याची अद्रक आहे. वयस्कर बाबा आहेत, त्यांनी आपली अद्रक अं, व्यापाऱ्याला विकलेली आहे. त्याला विकलेली का अद्रक आता ही?
हा.
व्यापारी न्यायला येणार समजा अद्रक आपली.
हा हा.
तर अं, काय भाव दिली? आजची काय परिस्थिती आहे अद्रकीची?
आजचे म्हणून बावीसशे रुपये.
बावीसशे रुपये. एवढे कमी भाव झाले तुटले?
त्याला काय आता वर कोणाला माहिती ते आता गव्हर्नमेंट काय करतं, सरकार काय करतं काय माहिती.
हा, तर अं, जी आपली तुम्ही तुम्ही बघू शकता क्वालिटी, म्हणजे बावीसशे रुपये, म्हणजे बावीस रुपये किलो अद्रक सरासरी गेलेली आहे आपली. तर अशा प्रकारचं अद्रक आहे. तर जे अद्रक अं, शेतामध्ये बा बावीसशे रुपये kundal मागितली समजा ना.
हे काय पाना खाडी कशी
एकदम सुपर खाडा बनलेला आहे, तुम्ही बघू शकता.
पंचायत.
पंजा अद्रक बनलेली का? तर काढण्या सगळं नीट आहे का जो काटा करून येत ना?
नाही, काढ नाही ना त्याच्याकडे.
काढणं गिरणं सगळं त्यांच्याकडे.
हा, नीती.
फक्त आपण काटा करून त्यांना द्यायची.
हा, नाही, अजून धुवायचं तिला.
अं, धुण्याचा खर्च कोणाकडे असतो?
व्यापाऱ्याकडेच.
व्यापाऱ्याकडेच. फक्त जागेवर आपली ती खरेदी करणार आहे समजा बावीसशे रुपये जो मार्केट भाव चालला तो.
हा.
आणि ज्यावेळी ते आपण खरेदी केल्याच नंतर याला मशीनमध्ये साफ करून पुढे विकतात का?
हा हा.
ठीक आहे, ठीक आहे.
तर मग इकडं सात आठ हजार रुपयाची.
हा, तर आपण शेतकऱ्याकडून घेते, नंतर व्यापारी समोर विकतो समजा मशीन साफ करून.
हा हा हा.
ठीक आहे. तर बाबा, याचे भाव सध्याला, तर आपण याच्या अगोदर आपला माल दिला होता का का पहिलाच टप्पा आहे?
हा जे नाही, ज- पहिला टप्पा दिलता ना.
पहिला तेव्हा काय भाव मागितली होती?
तेव्हा चार बेचाळीसशे पंचेचाळीसशे.
बेचाळीसशे पंचेचाळीसशे. म्हणजे किती महिने झाले त्याला का? देऊ दीड महिना झाला.
दीड महिना.
तर समजा तुम्ही बघू शकता, दीड महिन्यामध्ये अचानक एवढे भाव तुटले का?
हा.
तर हे अचानक का झालं याच्यामुळे समजा का?
ते काय आता आपल्याला काय कळतं त्याच्यामध्ये.
अच्छा अच्छा.
हा.
तर यावर्षी अद्रकीची परिस्थिती कशी होती आपली?
बाबा, आद्रिकंद चांगल्या आल्या, काही सळड्या भलतं मागास बिणं लावलं.
यंदा बेन खरेदी महाग होती, कारण की दोन वर्ष पाठीमागे भाव असल्यामुळे आपल्याला.
हा हा हा.
ठीक आहे.
दहा हजार ना बारा हजार बिणं घेतलं.
दहा ते बारा हजार. एकरी किती लागते बे बेन आपल्याला?
एकरी नऊ kundal ते दहा kundal.
नऊ ते दहा kundal एकरी.
हा
म्हणजे न एक लाख रुपये बेनामध्येच गुंतावं लागतं समजा आपला का?
हा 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 हा.
तर एकरी समजा दीड दोन लाख रुपये खर्च आहे अद्रकीला.
जास्त येतून.
जास्त येतो का?
हा.
ठीक आहे, ठीक आहे. फक्त पावसामुळे यावर्षी सड लागली होती का?
पावसामुळे लागली सड, पण अं, रोग तर जास्त होता औंधा.
ठीक आहे, ठीक आहे.
पण औंधा खर्च नाही घेत नाही.
निघत नाही का?
हम्म.
अशा भावान जर गेले दोन अडीच हजार रुपये क- पुरत नाही अद्रक समजा.
नाही नाही, काहीच नाही करत. पण ते कसं आहे आता बापाचं नाव कमवू नये झालं आणि सरकारचं नाव कमवू नये.
हा हा आपण शेतकरी आपण तर आपल्या पर्याय नाही, शेतीशिवाय काहीतरी लावणं आहे.
काय करा मग त्याला आता.
हम्म, ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद बाबा. कुठालचे बाबा आपण?
आम्ही विटा.
विटा.
हा, वनारसी पाटील.
ठीक आहे. किती एकर होते आपले अद्रक?
हा, दोन एकर.
दोन अद्रक.
हम्म.
ठीक आहे. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे अद्रक दिलेली आहे.